बालभारती मराठी जुन्या आठवणीतील अतिशय गमतीदार पाठ आज आपण बघणार आहोत. त्या पाठाचं नाव आहे जावईबुवांची गोष्ट. चला तर सुरू करूया. अनायसे गावात नाटक होणार होते. ते पाहायला जावई बुवांना बोलावले तर त्यांचे कौतुक केल्यासारखे होईल असा विचार करून स्वतः सासरे त्यांना निमंत्रण द्यायला गेले. गप्पा टप्पा झाल्यावर सासरे म्हणाले, जावई बुवा, आम्ही मुद्दाम आज तुम्हाला नाटकाचं निमंत्रण द्यायला आलोय. आमचं नाटक बघायला सगळ्यांनी यायचं, उद्या रात्रीच आहे. जावई बुवा म्हणाले, नाटक? कसलं नाटक? नाटक हो, आपलं पौराणिक. म्हणजे ते काय असतं? म्हणजे काय बरं का, असे म्हणून सासरे समजावून सांगायला लागले. कुठली तरी एक गोष्ट घ्यायची आणि ती सगळ्यासमोर करून दाखवायची. निरनिराळी माणसं त्यात निरनिराळी कामं करतात, फार मजा असते. या आपण पाहिला. कसली गोष्ट असते? कसलीही असते. आता उद्या किचक वध करून दाखवणार आहेत. जावई बुवा आश्चर्याने म्हणाले, बाप रे, किचक वध म्हणजे ठार मारून दाखवणार किचकाला? खरं ठार मारून नाही दाखवत, आपलं नाटकातलं. हा, मग किचक वध कसला आलाय तो? खोटा किचकवध झाला तो. जावई बुवानी नापसंती दाखवली. आपल्याला खोट्या गोष्टी नाही बुवा आवडत, खरं खुरं पाहिजे. खरा वध दाखवणार असाल तर येतो पाहिला. सासऱ्यांना वाटले की जावई बुवा थट्टाच करताहेत, म्हणून त्यांनी आश्वासन दिले. खरा किचकवध दाखवू म्हणून कबूल केले. जावई बुवांना मजा वाटली, त्यांनीही यायचे मान्य केले. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी दोन बैलगाड्या वाड्यासमोर उभ्या राहिल्या. एका गाडीत बायका, एका गाडीत पुरुष. सगळ्यांची तयारी झाली. गाडीत बसता बसता जावई बुवांच्या हातातल्या जाड काठीकडे सगळ्यांचे लक्ष गेले. मेहुणा म्हणाला, हे काय भाऊजी हातात? ही काठी आहे. ते झालं हो, पण कशासाठी? तो किचकवध आहे ना म्हणून. म्हणजे? मेहुणा घाबरला. त्या किचकाचा वध करायचा आहे ना. समजा ऐन वेळेला नाही झाला भीमाच्या हातनं तर मी आपला आहेच. एक काठी किचकाच्या टाळक्यात घालायची की खलास, एका टोल्यात काम होईल. हम्म, तसं काही करायचं नसतं हा नाटकात. आपण नुसतं नाटक बघायचं असतं. वा, तिकडं मारामारी होणार आणि आपण गप बसायचं, भलतच.
आता जावई बुवा इथेच हट्ट धरून बसतात की काय अशी भीती सगळ्यांना वाटू लागली. शेवटी सासऱ्याने समजावून सांगितले आणि मग जावई बुवांनी नाईलाजाने काठी टाकून दिली. गाड्या निघाल्या. सगळी मंडळी मारुतीच्या देवळासमोर उभारलेल्या तात्पुरत्या थिएटराकडे गेली. थोड्या वेळाने नाटक सुरू झाले. नाटक पाहत असताना सासरे आणि मेहुणा दोघेही जावई बुवांना मध्ये घेऊन हुशारीने बसले होते. तरी पण नाटक जसजसं रंगात येऊ लागले तसतसे जावई बुवा एकसारखे उसळ्या मारू लागले. बलवाच्या एक एक घरातील गमती पाहताना त्यांना भयंकर हसू आले. इतके की दोन दोनदा ते खो खो करून मोठमोठ्याने हसले. त्यामुळे लोक त्यांच्याकडे वळून वळून बघू लागले. धर्मराजाचे शांत बोलणे ऐकून त्यांना भारी चीड आली. किचकाचे काम करणारा नटही बावचळून त्यांच्याकडे पाहायला लागला. तेव्हा जावई बुवांनी हाताचा गुद्दा करून त्यांना ठोसे मारण्याचा अभिनय करून दाखवला. सासऱ्यांनी त्यांना पुन्हा खाली बसवले. पुन्हा नाटक सुरू झाले. अगदी शेवटी मात्र जावई बुवांनी कमाल केली. शेवटच्या प्रवेशात भीम आणि किचक यांचे मल्लयुद्ध होते. जोराची मारामारी होते आणि किचक मरतो. तो प्रवेश सुरू झाला. जसे जावई बुवा अस्वस्थ झाले, कुस्ती सुरू झाल्यावर तर त्यांना अजिबात राहावेना. एकदा भीम किचकाच्या उरावर बसला, मग किचक भीमाच्या छातीवर बसला. झटापट सुरू झाली. जावई बुवांचा चेहरा फारच चिंताक्रांत झाला. ते सासऱ्याला म्हणाले, आता या भीमाचं कसं होईल हो? एखाद्या वेळेस किचक त्याला ठार मारील ना. सासरे त्यांना खाली बसवण्याचा प्रयत्न करत म्हणाले, तसे होत नसतं, भीमच मारणार किचकाला, तुम्ही नुसतं पहा म्हणजे झालं. काय सांगता काय? तो बघा, भीम गेला पुन्हा खाली. आता तो कसला वर येतोय. आपण सगळ्यांनी त्याला मदत केली पाहिजे. छे हो, भलतंच काहीतरी, तुम्ही बसा खाली. पण जावई बुवांचे तिकडे लक्ष नव्हते. ताठ उभे राहून ते भीमाला तिथूनच सूचना देऊ लागले. पण भीमांचे काही त्यांच्याकडे लक्ष जाईना. मग मात्र जावई बुवांना फार राग आला. ताड दिशी उडी मारून त्यांनी स्टेजच्या दिशेने धाव घेतली. जावाई बुवांच्या या वागण्याने सगळीकडे गोंधळ सुरू झाला. सरका सरका बाजूला असे ओरडून त्यांनी स्टेजवर उडी घेऊन किचकाला एक जोराचा ठोसा लगावून दिला. इतक्या जोरात की किचकाने डोळेच पांढरे केले. तो मोठ्याने ओरडला, अगं आई आई, मेलो मेलो. भीम मध्ये पडू लागला तेव्हा त्यालाही जावई बुवाने एक गुद्दा मारला. हा प्रकार पाहिल्यावर सरेंद्राने धूम ठोकली. भीम आणि किचक दोघेही हातात हात घालून पसार झाले.
इतकेच नव्हे तर प्रेक्षकातलेही बरेच जण पळत सुटले. पोरे ओरडू लागली, बायका घाबरल्या, सगळीकडे नुसता गोंधळ माजला. नाटक तिथेच खलास झाले. सासरेबुवांनी मोठ्या मुश्किलीने त्यांना शांत करून स्टेजवरून खाली आणले आणि गाड्या भरधाव सोडल्या. थोडा वेळ गेला. गार वारे डोक्याला लागल्यावर जावई बुवांचे डोके जरा थंड झाले. इकडे तिकडे पाहत ते सगळ्यांना उद्देशून म्हणाले, आता आमच्या गावी पण असंच नाटक करायचं. मीच भीम होईल म्हणजे कटकटच नाही. तुमच्या या किचकाला तिकडे पाठवून द्याल का? मित्रांनो, पाठ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या बालमित्र आणि वर्गमित्रांना पण हा पाठ शेअर करा. धन्यवाद.